नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्वयंसेवी ग्राहक चळवळ यांची कार्यपद्धती व कार्य या विषयाचा अभ्यास करू. स्वयंसेवी ग्राहक चळवळींचा उद्देश ग्राहकांचे हक्क जपणे, त्यांना जागरूक करणे आणि गैरव्यवहारांविरुद्ध संरक्षण देणे आहे. आपण जाणून घेऊ की या चळवळी कशा कार्य करतात, त्यांच्या प्रकार काय आहेत आणि त्यांचे समाजातील महत्त्व किती मोठे आहे. तर चला सुरुवात करूया. एक. स्वयंसेवी ग्राहक चळवळ म्हणजे काय? स्वयंसेवी ग्राहक चळवळ म्हणजे ग्राहकांच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी तयार झालेला सामाजिक संघ किंवा गट होय. हे संघटनांचे मुख्य उद्दिष्ट ग्राहकांना त्यांच्या अधिकारांबद्दल जागरूक करणे, त्यांना गैरवर्तनांविरुद्ध सुरक्षित ठेवणे आणि बाजारात मिळणाऱ्या उत्पादनांची व सेवांची गुणवत्ता सुनिश्चित करणे आहे. या चळवळींमध्ये सहभागी लोक कोणत्याही आर्थिक फायद्याशिवाय फक्त समाजसेवा करण्याच्या हेतूने काम करतात. उदाहरणार्थ, ग्राहकांना वस्तूंची माहिती देणे, त्यांच्या तक्रारींचा निवारण करणे आणि आवश्यक ते कायदेशीर सहाय्य पुरवणे या चळवळींचा भाग आहे. दोन. कार्यपद्धती. कार्य कसे करतात? स्वयंसेवी ग्राहक चळवळी विविध प्रकारे कार्य करतात. तक्रारींची नोंदणी. ग्राहकांकडून आलेल्या तक्रारींची व्यवस्थित नोंद ठेवणे व त्या तक्रारींच्या तपासणीसाठी योग्य ते पावले उचलणे. हे तक्रारीचे विश्लेषण करून ग्राहकांना मार्गदर्शन दिले जाते. जागरूकता वाढवणे. ग्राहकांना त्यांचे हक्क काय आहेत, कुठे तक्रार करायची याविषयी जनजागृती कार्यक्रम, कार्यशाळा, शिबिरे आणि प्रचार मोहिमा राबविल्या जातात. सरकारी व कायदेशीर संपर्क. तक्रारींच्या निवारणासाठी संबंधित सरकारी कार्यालये, न्यायालये आणि नियामक यंत्रणांशी संपर्क साधून ग्राहकांचे हित साधले जाते. शिकवण व प्रशिक्षण. स्वयंसेवी कार्यकर्त्यांना व सामान्य लोकांना ग्राहक हक्क, कायदेशीर प्रक्रिया यांचे प्रशिक्षण दिले जाते, ज्यामुळे ते अधिक सक्षम बनतात. तीन. स्वयंसेवी ग्राहक चळवळीचे प्रकार. स्थानिक स्तरावरील संघटना, ज्या गाव, शहर किंवा तालुकास्तरीय ग्राहक समस्यांवर लक्ष केंद्रित करतात. उदाहरणार्थ, गावात खाद्यपदार्थांच्या गुणवत्तेबाबत जागरूकता वाढवणाऱ्या संघटना. राज्यस्तरीय संस्था, राज्याच्या विविध भागात ग्राहकांचे रक्षण करणाऱ्या संघटनांचा समावेश. या संस्था राज्य सरकारशी समन्वय साधून काम करतात.
राष्ट्रीय संस्था, जसे की भारतीय ग्राहक फोरम. ही संस्था ग्राहकांचे संरक्षण, धोरणनिर्मितीवर प्रभाव टाकणे आणि देशभरात जनजागृती करणे यांसाठी काम करते. विशिष्ट क्षेत्रातील संघटना. काही स्वयंसेवी संस्था फक्त एका विशिष्ट क्षेत्रातील ग्राहकांचे संरक्षण करतात. उदा. औषध निर्माते कंपन्यांच्या गैरव्यवहारांविरुद्ध लढणाऱ्या संस्था. चार. कार्यांचे महत्त्व. स्वयंसेवी ग्राहक चळवळींचे कार्य समाजात अतिशय महत्त्वाचे आहे, कारण ग्राहकांचे संरक्षण, बाजारातील गैरव्यवहारांपासून ग्राहकांना वाचवणे, जसे की फसवणूक, नकली उत्पादने विक्री, चुकीची माहिती देणे यापासून बचाव करणे, जागरूकता निर्माण करणे, ग्राहकांना त्यांच्या हक्कांविषयी आणि बाजारातील धोके यांविषयी माहिती देणे, ज्यामुळे ते जास्त सक्षम आणि सुरक्षित राहू शकतात. व्यवसायांवर पारदर्शकता आणणे, व्यवसायांना ग्राहकांच्या हितासाठी काम करण्यास प्रवृत्त करणे आणि त्यांचा गैरवर्तन थांबवणे. सरकारवर दबाव. ग्राहक हितासाठी योग्य कायदे आणि नियम लागू करून त्यांची अंमलबजावणी सुनिश्चित करणे यासाठी सरकारवर दबाव टाकणे. पाच. स्वयंसेवी ग्राहक चळवळींच्या अडचणी. स्वयंसेवी ग्राहक चळवळ कार्यरत ठेवणे सोपे नाही, कारण आर्थिक संकटे. या संघटनांना आर्थिक आधार मिळणे कठीण असते, त्यामुळे त्यांचे कामकाज मर्यादित होते. मानवी संसाधनांची कमतरता. स्वयंसेवी कार्यकर्त्यांची संख्या कमी असते आणि त्यांचा अनुभवही कमी असू शकतो. जागरूकतेचा अभाव. अनेक ग्राहकांमध्ये त्यांच्या हक्कांविषयी जागरूकता नसल्यामुळे ते चळवळीच्या मदतीसाठी येत नाहीत. सरकारी सहकार्याचा अभाव. अनेक वेळा सरकारी यंत्रणा पुरेसा सहकार्य करत नाहीत किंवा वेळेत उपाययोजना करत नाहीत, ज्यामुळे समस्या अधिक वाढतात. सहा. उदाहरणे. भारतीय ग्राहक फोरम Consumer India Forum ही एक प्रमुख राष्ट्रीय स्वयंसेवी संस्था आहे, जी ग्राहकांच्या तक्रारींचा निवारण करण्यासाठी आणि ग्राहक हक्कांसाठी लढा देते. स्थानिक उदाहरण. गावगुंड्यातील स्वयंसेवी संस्था ज्या स्थानिक बाजारपेठेतील खाद्यपदार्थ, औषधे, वीज सेवा यांची गुणवत्ता तपासतात आणि ग्राहकांना मार्गदर्शन करतात. याशिवाय अनेक सामाजिक संघटना, जसे महाराष्ट्र ग्राहक फोरम इत्यादी राज्यस्तरीय ग्राहक संरक्षण संस्था यांचे काम महत्त्वाचे आहे.
तर मित्रांनो, आपण आज स्वयंसेवी ग्राहक चळवळ यांची कार्यपद्धती व कार्य या विषयावर सखोल माहिती घेतली. स्वयंसेवी ग्राहक चळवळीमुळे ग्राहकांना न्याय मिळतो, त्यांचे हक्क सुरक्षित राहतात आणि बाजारात पारदर्शकता वाढते. ही चळवळ ग्राहकांच्या हितासाठी महत्त्वाची आहे आणि समाजाला अधिक जागरूक व सशक्त बनवते. आपणही या चळवळींबाबत जागरूक राहून आपल्या हक्कांची जाणीव ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.